सांगलीचे विद्यमान आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्याने कार्यकर्त्यांना धक्काच बसला आहे. आज निष्ठावंत दादा प्रेमी कार्यकर्त्यांनी यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना आपण घेतलेला निर्णय मागे घ्यावा अशी विनंती केली. यावेळी अनेक कार्यकर्त्यांना रडू कोसळलं तर सुधीरदादांनाही गहिवरून आलं.
पण त्याची पोलीस प्रशासनाचं एवढी मोठी यंत्रणा पुष्पराज चौकात होती. दादांचा 8:30 8:45ला मला एक व्हॉट्सअपला मेसेज आला. दादांनी 8:30 9ला मुख्यमंत्र्यांची हा पुतळ्याचा विषय झाला. दादा एक सांगली समाजाचा, एक सांगलीतला मातंग समाजाचा म्हणून दादा एक प्रामाणिक आपल्याला मी आज मी आपल्या या समाजाची आपल्या पाठीशी आहे. दादा बोलण्यासारखं भरपूर आहे, आम्हाला बोलायचं नाही. आपल्याला आम्ही येणाऱ्या पालकमंत्रीच्या स्वरूपात आम्हाला बघायची इच्छा जिवारी लागलेला निर्णय आपल्याला हात जोडून विनंती करतो, आपण हा निर्णय मागे घ्यावा एवढंच बोलतो. जय भीम, जय राहुल, जय अण्णा.
आज कुठल्या गोष्टीत आम्ही कमी पडणार नाही दादा.
तुम्ही सांगा आम्ही कुठं यायचं सांगा, आम्ही सगळी येतो.
आम्हाला तुम्ही पाहिलाय फक्त, बाकी काय नको.
दादा निर्णय मागेल जनतेतनं सुद्धा दादा तुम्ही घेतलेलं तर लय वाईट प्रतिक्रिया यायला लागली दादा, 100% यायला लागले दादा. कारण सर्वसामान्य लोकांना लोकहित पाहिजे. नाही नाही पक्षात नाही, नाही पक्षात काम नको दादा, तुम्ही पाहिजे ना. पक्षात काम करत राहू आपण दादा.
नाही कसं
तुम्ही पाहिजे दादा, तुम्ही पाहिजे दादा.
करूया आपण.
दादा निर्णय कुठल्याही गोष्टी चुकीचा घ्यायचा नाही.